हाय हाय गाईस, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण मोरघास कसा पॅकिंग करायचा हे दाखवणार आहे. तुम्ही हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आत्ताच आम्ही कागद टाकून घेतलेला आहे. तर आता आमचा ट्रॅक्टर येणार आहे इकडून. हे बघू शकता तुम्ही, आता मोरघास ट्रॅक्टर मधून आणत आहे. आता तो आम्ही भरणार आहे बॅग मध्ये. हे बघा, मोरघास आता याच्यावर खाली होणार आहे. तर तुम्ही प्लीज बघा, आता ते बोट बोट टाकायची तयारी करत आहे. त्या साच्यामध्ये ते मोरघासची बॅग टाकणार आहे. तिकडून तयार, हे बघा, मोरघास तिकडून तयार करून आणलेला आहे. आता इथे खाली करत आहे. बघ बघा तुम्ही, ते आता पूर्ण सेट तयार करून घेणार आहे. हे बॅग मध्ये पॅक करणार आहे. मोरघासमध्ये पूर्ण लिकेज वगैरे कुठे लागत नाही, त्यामुळे व्यवस्थित भरावं लागतं. त्यासाठी एवढे आणले जण आणलेले आहेत. बघू शकता तुम्ही, ते आता सेट करत आहेत पूर्ण. ही पूर्ण हज ही पूर्ण हजार किलोची बॅग आहे. हे बघा, आता ही पूर्ण भरणार आहे. तर आपण बघू शकतो, आपण बघूया शेवटपर्यंत ब्लॉकमध्ये बघा किती बोत होतील आपले भरून. हे बघा, ते आता मोरघास खाली करत आहे आणि बॅग मध्ये अजून एक पांढरी पिशवी टाकत आहेत. बघा, बघू शकता तुम्ही, एक अंदाज लावा की किती बोत होतील याच्यात भरून. तुम्ही जर गावचे असेल तर नक्कीच तुम्ही अंदाज लावू शकता की किती बोत होतील एवढ्या घासात भरून. ते टाकत आहेत, पूर्ण बॅग ते भरत आहेत टपाटपाने. दोन लेअर लावलेले आहे, प्लास्टिकच्या बॅगचा आणि प्लास्टिकच्या पिशवीचा एक, असे दोन लेअर लावलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ते टपाने आता भरणार आहेत पूर्ण. ते कसं तुडवतात ते दोन दोघ जण आतमध्ये जाऊन पूर्ण बॅग आता दाबून घेणार, त्याच्यात जास्त मटेरियल बसेल. उपयुक्त असतो. त्याच्यावर आपण आता उन्हाळ्यासाठी गायांचं चरायला कुठे नसतं, त्यासाठी मोरघास तयार करून ठेवायला लागतो. बनवत आहे. उन्हाळ्यामध्ये गायांना खायला नसतं, काय नसतं, त्यासाठी आता आम्ही मोरघासच्या बॅगा बनवून घेत आहोत. कारण आमच्या घरी भरपूर गाया वासरे आहेत, त्यासाठी हे खूप उपयुक्त पडतं. कारण गाया चारा कुठून आणणार काय एवढा, त्यासाठी मोरघासचे एक टब टाकलं तरी त्यांचं भागतं. त्यासाठी आम्ही आता ह्या बॅग बनवत आहोत. तर हाय मंडळी, आप आपली एक बॅग तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण आता आपली एक बॅग तयार पूर्णपणे तयार झालेली आहे. आता ही एकवीस दिवसांनी मोरघास पूर्णपणे तयार होईल. अशाच प्रकारे आता आपण शेवटपर्यंत बघत राहा किती बॅगा होतात तेवढ्या मोरघासमध्ये तयार करून. पूर्णपणे एकवीस दिवसांनी हा मोरघास तयार होतो. मग गायांना खायसाठी तो उपयुक्त असा होतो. तर हे तुम्ही बघू शकता, हे पाच बॅगा तयार झालेल्या आहेत. आता ह्या पूर्णपणे एकवीस दिवसांनी पूर्णपणे हा मोरघास तयार होईल आणि गायांना उपयुक्त होईल खाण्यासाठी. नमस्कार मंडळी, तर अशा प्रकारे आपला मोरघास हा पाच बॅग पूर्ण झालेला आहे आणि आपला ब्लॉग पण.
पूर्ण झालेला आहे. दररोज असेच छोटे छोटे ब्लॉग आणि गावाकडच्या गोष्टी घेऊन येण्यासाठी असंच मला सपोर्ट करत राहा. बाय.